नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. बुलढाणा ते पंढरपूर सायकल चालवत दर्शनासाठी निघालेले आहेत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग बुलढाणा डॉक्टर अनिता राठोड व त्यांची संपूर्ण टीम घेऊन जात आहेत. जिथे मुक्काम करतील तिथे दलित, बहुजन व स- मागासवर्गीय समाजातील लोकांना मार्गदर्शन करण्याचे काम करत आहेत. डॉक्टर संजय राठोड, श्री नामदेव जाधव, छाया राठोड, श्री प्रभाकर वाघ, श्री हर्षवर्धन राठोड इत्यादी. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
धन्यवाद. पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे मॅडम सर. अ, तुम्ही अ, तुमचं नाव काय?
मी डॉक्टर अनिता राठोड, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बुलढाणा विभाग.
ठीक आहे मॅडम, आता तुम्ही कुठं निघाला इकडे?
आम्ही पंढरपूरला निघालो आहे. दरवर्षी आम्ही ही रॅली करतो. ही थोडीशी एक अ, भावना तर आहेच, पण त्यासोबत आमच्या विभागाचा एक प्रचार प्रसिद्धीसुद्धा आम्ही करतो. जिथं मुक्कामाला थांबतो तिथं आमच्या जे काही शाळा वसतिगृह असतात तिथं आम्ही मुलांशी संवाद साधतो. आणि
म्हणजे आदिवासी मुलांसाठी तुम्ही हे करताय का का क-
सगळेच मागासवर्गीयांचे जेवढे आहेत, सामाजिक न्याय विभाग हा मागासवर्गीयांसाठी काम करतो.
मागासवर्गीयांसाठी काम करताय तुम्ही.
त्यांचे जिथं आम्हाला आश्रमशाळा दिसतात, हॉस्टेल्स दिसतात किंवा ग्रुप असतो, तिथं आम्ही आमच्या योजनांची प्रचार प्रसिद्धी करतो, त्या ठिकाणी मुक्काम करतो.
आता किती दिवस झालं तुम्ही बुलढाण्याहून निघलेलं आहे?
आमचा तिसरा दिवस आहे.
तिसरा. जेवणाची सोय वगैरे काय?
सगळं सपोर्टिंग स्टाफ असतो गाडीत. वहिनी साहेब आहेत, प्रशांत वगैरे समोर थांबतात, ड्रायव्हर ते पाणी बघून तिथं आमचा नाश्ता बनवून ठेवतात.
हां.
आम्ही नाश्ता घेतला की पुढे धकतो मग पुढे.
आता किती जण आहेत तुम्ही सोबत?
आम्ही तिघ जण आहोत. आमची एक टीम गेली समोर.
सायकल स्वार संघ किती जण आहेत तुम्ही?
आम्ही सध्या तिघ आहेत.
आणि पुढे किती गेले?
पुढे आठ जण गेलेले.
आठ म्हणजे अकरा जण आहेत. आणि गाडीमध्ये काय समजा लेडीज महिला तुमच्या नाश्ता वगैरे सोयीसाठी?
हो, त्या वहिनी आहेत माझ्या.
ओके, धन्यवाद मॅडम. पब्लिक सिटीमध्ये आपलं स्वागत आहे.